चला, फर्निशचं काम चालू आहे. हं. इकडे किचन,
बेडरूम
ही बेडरूम. हा,
बेडरूम हा तेच बेडरूम. त्याच्यानंतर हे मास्टर बेडरूम.
Master bedroom. आज मी पुण्यामध्ये अ, कोणता एरिया हा?
फुरसुंगी.
फुरसुंगी येथे कोणती सोसायटी ही?
ही green highway plus, green highway plus Fursungi.
हा, फुरसुंगी येथे आलो आहे. हा सावंत सरांचा two B H K flat आहे.
Two B H K.
ही अशी मोठी अशी त्यांची स्टँडर्ड अशी सोसायटी आहे आणि त्यांना एकुलता एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, तिचं लग्न झालेलं आहे. तसे त्यांचे दोन फ्लॅट आहे, पण आता नवीन सुनबाई नवीन फ्लॅटमध्ये अ, सगळं रेडी फर्निश बिर्निश करूनच आणायचं त्यांचं.
हो हो, नवीनच आणायचंय.
हां.
पाडव्याच्या आतमध्ये आपण गृहप्रवेश करतोय आणि पाडवा झाल्यानंतर लग्नाचा डिसिजन घेतो. कारण एका मराठी वर्षामध्ये हे दोन्ही कार्य एकत्र करत नाहीत ना ते.
हां हां.
मग काकांशी बोलून, ब्राह्मण काकांशी बोलून त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा गृहप्रवेश करा आणि येणाऱ्या सुनबाईच्या हस्ते अं, वास्तुपूजन करा. त्यामुळं फेब्रुवारी एंड पर्यंत आपण इथे शिफ्ट होतोय आणि पुढच्या ह्याच्यामध्ये मार्च मध्ये ज्यावेळेस पाडवा होईल, जर जुळून योग आला तर लगेचच आपण लग्नाचा मुहूर्तही अं, हे करणार आहे.
हम्म हम्म. शेती किती आहे तुम्हाला?
शेती एक टोटल बारा एकर आहे. केडगाव चौफुला येथे हडपसर फुरसुंगीमध्ये दोन फ्लॅट आहेत. मांजरी खुर्द म्हणजे हडपसरपासून सहा किलोमीटर तिथे बारा पंधरा गुंठ्याचा ओपन प्लॉट आहे. एकच मुलगा आहे, तो पण बीटेक सिव्हिल इंजिनियर झालाय.
ओपन प्लॉट.
सध्या तो कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये जॉबला आहे. त्याला पस्तीस हजार रुपये सॅलरी आहे. मी पण बँक मॅनेजर म्हणून गेली पंचवीस वर्ष जॉब करतो. माझी सॅलरी आहे. कुटुंबामध्ये मी, माझा मुलगा आणि मिसेस असं तिघांचंच आमचं कुटुंब आहे. एका मुलीचं लग्न झालेलं आहे.
काय अपेक्षा आहे, कशी सुनबाई पाहिजे?
मुलीच्या बाबतीत अपेक्षा अशी आहे की ती एनी फील्डमधले ग्रॅज्युएट असावी आणि उद्या जरी समजा तिला जॉब करायचा असेल तर तिची तयारी असेल तर आपण करून देणार आहे. तिची थांबायची तयारी असेल तर थांबली तरी चालेल.
किंवा त्याच्यानंतर आर्किटेक्ट झालं, मेडिकल झालं किंवा हे झालं, तर तिचा व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी पण आपण सपोर्ट करूयात. आणि उद्या जरी काही करायचं नसेल, जरी घरी थांबायचं असेल तर ती तयारी आहे.
हम्म. हा हा.
कारण घरामध्ये आम्ही तीन आणि येणारी चौथी, असे म्हणून चौघांचाच कुटुंब होईल. त्यामुळं असं काही नाहीये की तिनं नोकरीच केली पाहिजे, बिझनेसच केला पाहिजे. सगळं जे काय असेल ते तिच्यावरती आपण डिपेंड करणार आहे. तिला वाटलं नोकरी करायची, नोकरी करून देणार. तिला वाटलं मला जॉब करायचा आहे, जॉब असेल. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल किंवा अगदीच काही नसेल तरी.
म्हणजे अ, तात्पर्य मुलीच्या मनावर राहीन तिला काय करायचं. नोकरी करायची तर नोकरी करू शकते. हाऊसवाईफ म्हणून राहायची इच्छा असेल अ, तरी काही अडचण नाही. तुम्ही दोघं कमवते आहे आणि आर्थिक बाजू तुमची सगळीच चांगली.
हा,
गाडी आहे. कोणती गाडी तुमच्याकडं?
फोर व्हीलर, चार टू व्हीलर आहे.
चार टू व्हीलर, स्कॉर्पिओ गाडी आणि हां.
हा, दोन फ्लॅट आहेत. दोन फ्लॅटची किंमत अंदाजे एक सी आर पर्यंत, एक कोटीपर्यंत दोन फ्लॅटची किंमत जाईल.
आणि जमिनीला काय भाव आहे तुमच्याकडे सरासरी?
शेतीला आता जरी पन्नास ते साठ लाख रुपये एकर बाजार आहे.
म्हणजे सहा बारा एकर जमीन तुमच्या वाट्यात.
बारा एकर क्षेत्र आहे तिथे. मांजरीमध्ये काही नाही म्हटलं तर तीन चार कोटीचे ते पंधरा गुंठ्याचा फ्लॅट आहे टोटल तिथे, ओपन प्लॉट.
बापरे. हा. मांजरीमध्ये पंधरा गुंठे त्यांची प्लाट आहे आणि बारा एकर शेती, अ, दोन फ्लॅट, एकुलते एक मुलगा.
एक फ्लॅट, दोन फ्लॅट. मुलगा
मुलगा दिसायला सुंदर आहे. हा, तुमच्यासारखाच असेल ना?
माझ्यापेक्षा स्मार्ट आहे.
असं आहे का? मग काय अडचण नाही. आजकाल म्हणजे मुलगा दिसायला सुंदर पाहिजे आणि त्याच्याकडे फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, जमीन पाहिजे, सगळंच आहे. आणि इंजिनियर पाहिजे तर इंजिनियर पण आहे. मी छत्रपती संभाजीनगरहून पुण्याला आलो. प्रत्येक मुलाच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, आर्थिक परिस्थिती कशी ते बघतो आणि त्या परिस्थितीनुसार त्यांना अनुरूप स्थळ देण्याचं काम करतो. अगदी स्पष्ट आणि क्लिअर दाखवूनच काम करतो. हे सावंत सर आहे. एक मुलगा एक मुलगी, मुलीचं लग्न झालेलं आहे. आता जी सुनबाई आणायची तिच्यासाठी सगळं अगदी रेडी फर्निश करून म्हणजे हे चालू आहे. अशा पद्धतीच्या हे आहे. इकडं काय किचन, ड्राय बाल्कनी असेल ना?
किचन.
इकडे गॅलरी आहे.
काय असं फुल फर्निश, वेल सेटल फॅमिलीतलं स्थळ ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क. हे असं आहे.